राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला आरामशीर बसल्या बसल्या व्यायाम आणलेले आहेत आणि बसल्या बसल्याचे व्यायाम तुमचं पूर्ण शरीराचं वजन, तुमच्या पोटाची चरबी आणि तुमच्या बेंबीची पसली चरबी कमी करणारे व्यायाम आहेत. सोपे व्यायाम आहे, अवघड अजिबात नाही आहे, जे तुम्ही घरात बसल्या बसल्या करू शकता आणि तुम्हाला त्याचा रिझल्ट पण भेटून जाईल. खूप सोपं आहे. तुम्हाला 21 दिवसांचं मी चॅलेंज करते आहे. हो मित्रांनो, 21 दिवसांसाठी हा व्यायाम तुम्हाला रोज सकाळी उठल्या उठल्या करायचा आहे आणि मग बघा तुमचं पोट पूर्ण सपाट होऊन जाणार आहे या रोजच्या सकाळच्या व्यायामानं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 3 व्यायाम घेऊन आलेली आहे आणि हे तिन्हीचे तीनही व्यायाम घरामध्ये बसून करायचे आहे तुम्हाला, जो तुमचं पूर्ण वजन चरबी कमी करणार आहे. तर लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. आता पहिल्या व्यायामामध्ये काय करायचं आहे हे बघा, ह्या पद्धतीनं तुम्हाला बसायचं आहे. आता तुम्ही अशा पद्धतीनं बसले आणि तुमच्या घरामध्ये आता माझ्याकडे हेच अवेलेबल आहे हेवीवालं, जे आपण पाट्यावरती वरवंट आहे ना वाटण्याचा तो आहे. तुमच्याकडे याच्यापेक्षा काही डंबल असेल तर त्याचा पण यूज करा तुम्ही, अदरवाईज नसेल तर हे तर प्रत्येकाकडेच असणार. तर ते घ्यायचं आहे आणि घ्यायचं काय करायचं हे बघा. आता तुम्ही बसले ना, आता बसल्यानंतर काय करायचं, फक्त तुम्हाला हे बघा तुमच्या दोन्ही अंगठ्यांना लावायचं आहे आणि परत हे बघा या पद्धतीनं अंगठ्यांना लावायचं आहे आणि वरतून घेऊन यायचं, खालून घेऊन जायचं, अंगठ्याला लावायचं, परत वरतून घेऊन जायचं आणि बसल्या बसल्याचे आणि बसून, कारण का हे मी वरवंटाच का घेतला, हा हेवी आहे, वजन आहे, याला वजन घेऊन तुम्हाला ह्या पद्धतीनं अंगठ्यांना लावायचं आहे आणि परत वरती उचलून घेऊन यायचं आहे. जो ताण तुमचा इथं जातोय, तुम्ही करा, तुम्हाला लगेच लक्षात येऊन जाईल मी याचा उपयोग का केला आहे असा. आणि हा व्यायाम करायचा आहे 50 टाईम, बसल्या बसल्याचे 25-25चा सेट कंटिन्यू घेऊन हा व्यायाम तुम्हाला 21 दिवस सुरू करायचा आहे. आज पहिला व्हिडिओ तुम्ही पहिला बघू राहिले, आजपासून याची सुरुवात करा आणि 21 दिवसात बघा तुमचं वजन 80 किलो आहे तर ते 50 वरती यायला 21 दिवस खूप आहेत. चला लगेच सुरू करूया आपला पहिला व्यायाम. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10.
9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. जो सोपा व्यायाम आहे, जो तुम्हाला बसूनच करायचा आहे, जो तुमचं पोटाचं चरबी कमी करून शरीराचं वजन कमी करणार आहे 21 दिवसात. आता काय करायचं आहे, हे बघा, हे बघा, फक्त तुम्हाला इकडून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या हाताने परत फिरून घ्यायचं आहे. हे बघा, हे बघा, या पद्धतीनं बसल्या बसल्याचे तुमचं जे पोट आहे आणि जे कंबर आहे ते कमी होणार आहे. तुमच्या बाजूंची चरबी, जी तुमच्या हातांतला जी बाजूची चरबी आहे ती सुद्धा यांनी कमी होऊन जाणार आहे बसल्या बसल्या. हा व्यायाम करायचा आहे 40 टाईम. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. सोपा व्यायाम आहे, अवघड अजिबात नाही मित्रांनो, जो तुम्हाला बसल्या बसल्या शरीराचं वजन कमी करून तुमचं पूर्ण तुम्हाला बारीक करून सोडणार आहे. आता याच्यातच तिसरा व्यायाम आहे, फक्त पायांना आहे ना या पद्धतीनं तुम्हाला करायचं आहे. हे ह्याच पद्धतीनं तुमचा वरवंटा हा तुमच्या हातात तसाच राहील आणि फक्त हे बघा या पद्धतीनं पुढं जायचं आहे, मागं यायचं आहे, पुढं जायचं आहे, मागं यायचं आहे आणि बसल्या बसल्याचे 50 वेळा करायचं आहे. 25-25चा सेट घ्या. हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 5, 4, 3, 2, 1. यातच तुम्हाला शेवटचा देते. तर शेवटच्या व्यायामामध्ये काय करायचं हे बघा, मागे जायचंय. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. बसल्या बसल्याच व्यायाम आहे मित्रांनो, जे तुमचं पूर्ण शरीराचं वजन कमी करणार आहे, जे तुमचं 21 दिवसात पोट कमी करून तुमच्या पूर्ण शरीराचं वजन कमी करेल. कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. खूप सोपा व्यायाम आहे, नक्की करा, ते बी आपल्या घरातली घरात. व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.